मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
उद्या दिनांक 11 एप्रिल रोजी सातपूर विभागामध्ये मोठ्या उत्साहात ज्योती जन्मोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे आणि संध्याकाळी शौर्यगाथा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आपल्या सोबत समितीचे अध्यक्ष प्रवीण नागरे, समन्वयक प्रकाश महाजन, CA Manoj तांबे आणि बाळासाहेब भोजने आहेत. आपण त्यांना विचारू का नेमकं उद्याच्या कार्यक्रमाची काय रूपरेषा असणार आहे. अध्यक्ष साहेब, काय रूपरेषा आहे उद्याच्या कार्यक्रमाची?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. 18 वर्षापासनं या सातपूर शहरामध्ये जी आपली गुरुशिष्य जयंतीची परंपरा आहे, त्याच गुरुशिष्य जयंती महोत्सव समितीच्या वतीने उद्या दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी जाणता राजा मैदान, अशोकनगर या ठिकाणी शौर्यगाथा कर्तृत्वाची या महानाट्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जीवनावर आधारित, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, या सर्वांच्या जीवनावर आधारित एक स्किट या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे व त्याचसोबत या महाराष्ट्रीयन संस्कृतीला शोभेल असे लोकगीतं, शेतकरी गीतं या सर्वांचं एक 3.5 ते 4 तासाचा भरगच्च कार्यक्रम, एक महानाट्य या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे जाणता राजा मैदान या ठिकाणी. मी सर्व सातपूरकरांना या निमित्तानं विनंती करेल की शिवजन्मोत्सव, भीमजन्मोत्सव प्रमाणेच या ज्योती जन्मोत्सवासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावे.
महाजन साहेब, गेल्या 18 वर्षापासून या कार्यक्रमाची रूपरेषा आपण बघतायत, नेमकं काय अनुभव आहे?
खरं तर एक गुरु शिष्य जयंती उत्सवची ही संकल्पना गेल्या 18 वर्षापूर्वी आमच्या कोर कमिटीच्या मोजक्या दोन चार सदस्यांच्या मनात आली आणि ज्या महापुरुषांनी संपूर्ण राज्याला गुरु शिष्याची म्हणजे जर विचार केला, फुले शाहू आंबेडकर विचारधाराची पूर्ण कल्पना सर्वांना ज्ञात आहे आणि त्यांचा विचार, त्यांनी केलेलं कार्य सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावं या दृष्टिकोनातून लावलेलं छोटंसं रोपटं हे वटवृक्ष झाल्याचा निश्चित आज आनंद वाटतोय. कारण कार्यक्रम दिवसेंदिवस हा गुरु शिष्य जयंतीचा मोठ्या उत्साहात साजरा होत आहे आणि ह्याही वर्षी अगदी भव्य दिव्य असा गुरु शिष्य जयंती उत्सव समितीचे सर्व समन्वयक असतील, सर्व पदाधिकारी असतील आणि सातपूर पंचक्रोशीतील सर्व सन्मान्य सभासद व देणगीदार यांच्या अमूल्य योगदानाने हे गुरु शिष्य जयंती उत्सवाचा जो कार्यक्रम आहे उद्या संध्याकाळी 5 वाजता जाणता राजा मैदानावर आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी सातपूर पंचक्रोशीतीलच नव्हे तर नाशिकमधील, नवीन नाशिकमधील सर्व धर्म, सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन ज्याप्रमाणे महापुरुषांनी शिकवण दिलेली आहे, 12 बलुतेदार असतील, 18 पगड जाती असतील, छत्रपती शिवरायांनी दिलेलं स्वराज्याची शिकवण आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी दिलेलं शिक्षणाचं ज्ञान व लोकशाहीचा दिलेला अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व गुरु शिष्यांच्या विचाराने प्रेरित झालेली ही जयंती उत्सव समिती आहे आणि या जयंती उत्सव समितीने केलेलं काम आम्ही सर्वांपर्यंत पोहोचण्याचा निश्चितच प्रयत्न करत आहोत. तरी मी पुनश्च सातपूर पंचक्रोशीतील व सर्व नागरिकांना आवाहन करेल की उद्या संध्याकाळी 5:30 वाजता जाणता राजा अशोकनगर येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमास आपण जास्तीत जास्त संख्येने सहपरिवार उपस्थित राहावे असं आपणास नम्र विनंती. जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय, जय भीम.
तांबे साहेब, काय अनुभव आहे? आता आपण जवळजवळ 15 दिवस या समितीमध्ये काम केलंय.
अनुभव खूप छान आहे. ही समिती जी 20 लोकांची आणि 8 पदाधिकारी अशी 28 लोकांची समिती आहे. ती समिती दिवस रात्र हा जयंती उत्सव, जन्मोत्सव कसा अधिकाधिक लोकप्रिय होईल, लोकांपर्यंत पोहोचेल, या महापुरुषांचे विचार सगळ्या लोकांपर्यंत कसे पोहोचेल यासाठी पूर्ण प्रयत्न करते. प्रत्येक जण आपला व्यवसाय बाजूला ठेवून त्यातले दिवसातले 4 तास 8 तास वेळ काढून या कार्यासाठी वेळ देतात, याचा खूप आनंद होतो. आणि ज्योती जन्मोत्सव म्हटलं तर पर्टिक्युलर कोणता एका जातीचा नसून हा पूर्ण समाजाचा, पूर्ण सर्व जातींचा आहे आणि सर्व जातींचे पदाधिकारी इथे आहे, सर्व जातींचे लोक इथे आहे आणि एकत्रितरित्या या कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जो प्रयत्न करतात याचा मला आनंद आहे. ह्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना विनंती करेल की उद्या दिनांक 11 एप्रिल शुक्रवार सायंकाळी 5 वाजता जाणता राजा मैदानावर शौर्यगाथा कर्तृत्वाची हा एक जो कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमात छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा थोर महापुरुषांचे विचार यांची देवाणघेवाण करण्यासाठी नृत्य, नाटिका, गायन, वादन अशा वेगवेगळ्या कलाकारांच्या माध्यमातून मोठा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. आपण सर्वांनी सहकुटुंब याचा आनंद घेण्यासाठी यावा ही मी विनंती करतो.
आपल्यासोबत बाळासाहेब भोजने आहेत. साहेब, काय अनुभव आहे? उपाध्यक्ष म्हणून कसं काम केलं समितीमध्ये?
मला अतिशय चांगला अनुभव आला. समितीने, कोर कमिटीने माझी जी निवड केली त्याबद्दल मी त्यांचा आभार मानलेलेच आहे. परंतु काम करताना अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात सर्वांना बरोबर घेऊन सर्व समाजाला, सर्वांना म्हणजे सर्व पदाधिकारीने सर्व समाजाला एकत्र करून जास्तीत जास्त चांगला कार्यक्रम कसा होईल याच्यासाठी यांनी सगळ्यांनी मेहनत घेतली. आम्ही सर्व त्यासाठी प्रयत्न करत आहोत आणि सर्वांनी कार्यक्रमासाठी उद्या उपस्थित राहू ही मी त्यांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.
अध्यक्ष, उद्याच्या कार्यक्रमाबद्दल लोकांना काय आवाहन कराल?
नक्कीच 11 एप्रिल उद्या जो आपला कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमामध्ये जे प्रमुख कलाकार आहेत त्यामध्ये पुतळा राणी साहेब ही भूमिका ज्यांनी केलेली आहे त्या पल्लवी वैद्य या आपल्या कार्यक्रमाच्या उद्या प्रमुख सेलिब्रिटी आहेत. नाशिकमधीलच कलाकार अमोलजी पालेकर यांची ही कार्यक्रम संकल्पना आहे, त्यांच्याच माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी आपण ऑर्गनाईज करतो आहोत. अध्यक्ष कराडे असतील, रवींद्र खोमने असतील, मोना डोंगरे या डान्स आर्टिस्ट आहेत, त्यांची टीम आहे डान्ससाठी, त्या मुंबईवरून या ठिकाणी येणार आहेत. त्याचबरोबर पल्लवी पटवर्धन, सुमुखी अत्नी, नुपूर सावजी, गायक वर्षा एखंडे व गायक अमित पगारे, त्यागराज खाडीलकर या सगळ्यांच्या याच्यातनं हे सगळे कलाकार एकत्र येऊन या कार्यक्रमाचं नियोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. सात स्वरांची नाशिक या ग्रुपच्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम करत आहोत. माझी सातपूरकरांना पुन्हा एकदा हीच विनंती असणार आहे, अत्यंत सुंदर अशा या महानाट्याचं, या कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी सर्व समितीच्या वतीने करण्यात आलेलं आहे. मी सातपूरकरांना विनंती करेल की आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावे. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.